नमस्कार, आपण पाहत आहात I B N Janmat news. टेंभूचे पाणी सांगोला तालुक्यातील माण नदीपात्रात दाखल, वाटंबरे येथील शेतकऱ्यांनी व्यक्त केला आनंद. ऐन उन्हाळ्यात तालुक्यातील सर्व जलस्रोत कोरडे ठणठणीत पडले असताना टेंभू योजनेचे पाणी माण नदीपात्रात दाखल झाल्याने सांगोला तालुक्यातील वाटंबरे येथील शेतकरी आनंदित झालाय. गतवर्षी सांगोला तालुक्यात सरासरीपेक्षा कमी पाऊस झाल्याने राज्य सरकारने सांगोला तालुका दुष्काळी म्हणून जाहीर केला होता. ऐन दुष्काळात पिण्याच्या व जनावरांच्या पाण्याची पिण्याचे टंचाई निर्माण झाली असतानाच टेंभू योजनेचे पाणी माण नदीत सोडण्यासाठी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार शहाजीबापू पाटील, माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील यांनी प्रयत्न केले होते. या प्रयत्नाला मोठं यश आलं असून आणि ऐन उन्हाळ्यात कृष्णामाई माण नदीत अवतरल्याने वाटंबरे येथील शेतकऱ्यांमध्ये मोठे आनंदाचं वातावरण निर्माण झालंय.
ऐन उन्हाळ्यात या माण नदीला पाणी वाहत आहे. अ, मी जो जसं मला या कळतंय असं ऐन पावसाळ्यात कधीही पाणी आलेलं नव्हतं, परंतु ऐन उन्हाळ्यात या माण नदीला पाणी आलेलं आहे. आम्ही शेतकरी सर्वजण आनंदित आहे. या पाण्यासाठी अथक प्रयत्न करणारे या विधानसभा मतदारसंघाचे आमदार शहाजीबापू पाटील, माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार अ, आदरणीय रणजित सिंहजी नाईक निंबाळकर आणि या सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष माननीय दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या अथक प्रयत्न प्रयत्नातून अ, कृष्णाई मानगंगेच्या अ, दारी आलेली आहे. यामुळे आम्ही सर्व शेतकरी आनंदी आहे आणि या आनंदाचा पारावर आमच्या गगनात मावेना आहे. आम्ही सर्व शेतकरी बांधव खुश आहे.
जे पाणी आले त्याचा आता कोणत्या कोणत्या पिकाला
आता येणारा आता जे पाणी आले ते प्रामुख्यानं जनावरांच्या चारा चाऱ्याचा खूप मोठा आणि पिण्याच्या पाण्याचा खूप मोठा प्रश्न आम्हा शेतकरी बांधवाच्या समोर होता. आता या भागात आम्ही जनावरांसाठी मका आणि कडवाळ करू शकतोय आणि पिण्याचा पाण्याचा प्रश्न आमचा बऱ्यापैकी मिटलेला आहे.
मी सचिन चांगदेव पवार, एक शेतकरी वारकरी नात्यानं मी पक्षपातीपणे माझं मत सांगतोय. भूतदया गाई पशुचे पालन, तान्हेल्या जीवन वना माझी. म्हणजे पाण्याचं किती प्रत्येक जीवाला शेतीला महत्त्व आहे हे लक्षात आलेलं आहे. आणि हे पाणी फक्त शहाजीबापूंच्या प्रयत्नातून आलेलं आहे. एवढ्या उन्हाळा पडलेला, आता जागेवर पाणी उकळायला लागलेलं आहे. एवढ्या उन्हाळ्यात मानतलं पाणी आणि एवढ्या वाळूत जिरून पाणी यायचं म्हणजे अशक्य गोष्ट होती. पण शहाजीबापूंच्या प्रयत्नातून हे पाणी आलेलं आहे आणि ह्याच्यामुळे आम्हाला आता जनावरांचं पाणी म्हणजे चारा वगैरे पिकवण्यासाठी मदत होणार, कारण दुग्ध व्यवसाय सध्या तालुक्यात भरपूर आहे आणि डाळिंबाचा भार त्यांचं आता पाणी दिलं तरच ते जूनला चांगली कळी निघते, त्यामुळे पाण्याचा उपयोग झालेला आहे. आणि शहाजी बापूंनी हे चौऱ्याण्णव सालाला पहिल्यांदा मोर्चा काढला होता पाणी प्रश्नावर. त्या मोर्चाचे पाचशे कॅसेट खपली होती मोर्चाच्या भाषणाची. एवढा चौऱ्याण्णवपासून बापूंनी प्रयत्न केलेला आहे आणि अडवण्याचा पण प्रयत्न विरोधकांनी भरपूर केलेला आहे. आता मोठे नेते शरद पवार साहेबांनी सुद्धा मावळते सूर्य साक्ष देऊन सांगितलं होतं की पाण्याचा प्रश्न मिटवतो, परंतु त्यांनी मिटवला नाही, बिघडवला.
शहाजी बापू आणि निंबाळकर साहेबांचा आणि दीपक आबांचा प्रयत्न पाठिंबामुळं पाण्याला आम्ही त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि भरभरून जनावरांचा आणि माणसांचा, गायींचा आशीर्वाद त्यांना लाभणार आहे. सत्ता तर मिळणारच आहे, त्याचा काही प्रश्नच नाही, परंतु विरोधकांनी प्रयत्न करून सुद्धा अडवून सुद्धा पुन्हा आणलं, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
आपल्या गावामध्ये आता नदीला पाणी आले, शेतकरी म्हणून तुम्हाला काय आनंद होतोय, काय वाटतं?
माझं नाव सुब्राव मच्छिंद्र पवार. आम्हाला पाणी आल्याबद्दल फार आनंद झाला आहे. निंबाळकर आणि बापूंनी हे पाणी आणलं.
काय फायदा होणार आहे शेतीला, कुठल्या कुठल्या पिकाला आता हे पाणी वापर?
सर्व शेतीला फायदा होणार आहे आता, कुठल्याही पिकाला.
निवडणुकीत काय फायदा?
निवडणुकीला फायदा होणार आहे शंभर टक्के. पाणी आले म्हणजे माणसाचे पण परिवर्तन होणार ना.
पाणी आलं म्हणजे पाण्यामुळं सध्याला एकतर जीवन विस्कळीत झालं, एकतर जनावराला पाणी नाही, माणसाला पिण्याला पाणी नाही आणि शेतीला तर पाण्याचा विषयच राहिला नव्हता. परंतु हे आता तुम्ही बघतायच पाठीमागचं दृश्य, आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रयत्नातनं या माण नदीला पाणी आलंय. तसेच लाभ क्षेत्रात नदी दिल्या आल्यामुळं पहिल्यांदा आमदार शहाजीबापू पाटील व खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर तसेच दीपक आबा साळुंखे पाटील यांचं वाटंबर गावाच्या वतीनं खंडेरायाच्या चरणी नतमस्तक होऊन या सर्व नेत्यांचं मी एक गावातला सर्वसामान्य शेतकरी एवढा माझा आनंद झाला आहे आणि सर्व लोक याचं त्यांच्या रूपांतर चांगल्या मताधिक्यानं करतील.
बी एन जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.